नमस्कार देवा.
बरं, इलेक्शन लागलंय.
इलेक्शन लागलं, बरोबर आहे.
हां. मग सध्या गावातले दोन तीन सुपुत्र उभे आहेत तुमच्या गावातले.
हां, तीन आहेत. झडपीला काय आणि दोन
पंचायत. मग तुम्ही तुमचं काय म्हणतंय, म्हणणं काय आहे?
आमचं ह्याच्यावर मत आहे.
ह्याच्याकडे नाही, नाव सांगायला.
अशोक गोरड.
मग अशोक गोरडला तुम्ही मतदान करणार?
करणार.
का करणार मतदान?
का करणार म्हणजे माझा माणूस आहे, त्यानं काम केले हो.
हा, गावासाठी काम केलंय.
गावासाठी नाही, त्यानं बरंच उपोषण केले त्यानं.
बर, उपोषणानं लोकांच्या जमिनीचे पैसे वगैरे यायचं प्रोसिजर चालू झालंय.
हा.
काम करायला काम करणाऱ्या माणसाला तुम्ही नमस्कार.
करा. मतदान करणार.
नमस्कार.
आता सध्या पंचायत समिती जिल्हा परिषदचं निवडणुकीचं रणधुमाळी चालू आहे. 2 दिवसानंतर मतदान आहे आणि सध्या तुमच्या गावातले उमेदवार आहेत, शिवसेनेकडून अशोक गोरड साहेब, काँग्रेसकडून मधुकर नरळे आणि पंचायत समितीला येळवीचे आमचे विजय रुपनूर. काय तुम्हाला काय वाटतंय?
नमस्कार, माझे नाव दादासो गोरड. माझं एकच आव्हान आहे, जे आता उमेदवार जे उभारलेत, येळवी गटातून विजय रुपनूर सर आहेत, काँग्रेसमधून मधुकर नरळे आहेत आणि शिवसेनेतनं अशोक श्रीपती गोरड आहेत. ह्या तिन्ही उमेदवारीपैकी जनतेला त्यांनी सांगावं की आपल्या बनाळे गटात पंचायत समिती गणात त्यांनी काय काम केले ते. आमच्या अशोक गोरडने समाजासाठी आणि इतर घटकासाठी 9-9 दिवस उपोषण केले जतमध्ये. हा, आणि आमच्या जे कॅनलमध्ये जमीन गेल्या शेतकऱ्यांचे, त्याच्यासाठी 3 दिवस उपोषण केले. त्यांना आतापर्यंत दिसला नव्हता का समाज?
बरं, ते उपोषण केल्यानंतर पुढे त्याचं काय आहे?
उपोषण केल्यानंतर आता मोजणी चालू आहे. मोजणी झाल्यानंतर पैसे मिळणार ना शेतकऱ्यांना. मग त्या दोन उमेदवारांनी जनतेचं काय काम केले सांगावं की आम्हाला. जनतेचं काय काम केलंय?
अशोक गोरड साहेबांचं काम आहे.
त्यांचं काम बोलते हो.
नाही, काम असल्यामुळे तुम्ही त्यांच्यावर
हो, त्यांच्या पाठीशी आहे. त्यांनी समाजासाठी 9 दिवस उपोषण केले. एक 2 वर्ष पाठीमागं धनगर आरक्षणासाठी इथं बिरदेव खर्जे आबाचवाडी त्यांनी समाजासाठी आत्महत्या केली. आत्महत्या केली. ते आत्महत्या केल्यानंतर ह्या शासनाने दखल घ्यायला पाहिजे की नाही त्यांचे? कोण घेतले नाही. आमच्या शिवसेनेचा उमेदवार अशोक श्रीपती गोरड यांनी समाजाच्या माणसाने धनगर आरक्षणासाठी आत्महत्या केल्या म्हणून जतला 9 दिवस उपोषण केलं. उपोषण केल्यानंतर शासनाकडे आमची मागणी होती त्या समाजासाठी.
त्यावेळेस त्या असं ना जे आबाजवाडीची जे आत्महत्याग्रस्त आपले शेतकरी होते त्यांना काय मदत झाली का?
बिरदेव खर्जे. झाली ना. आमची शासनाकडे 25 लाखाची मागणी होती. शासनाने आम्हाला 10 लाखाची मदत केली. 10 लाख रुपये दिले त्यांना.
त्या गोरड साहेबांच्या उपोषणानं त्या खर्जे कुटुंबांना तर न्याय मिळाला.
यश मिळालं की. न्याय मिळाला. अशी बरीच उदाहरणं आहेत. अपंगासाठी त्यांनी भरपूर त्यांचा स्वतःचा वाढदिवस साजरा केला नाही, पण अपंगासाठी त्यांनी खाऊ वाटप केले. स्वतःचा वाढदिवस साजरा केला नाही. ह्या ह्या मंदिराच्या पाठीमागे ही जी झाडं दिसतात ना, ती त्यांनीच लावलीत.
मग दुसऱ्या उमेदवारांनी काय केले सांगावं मला काम. मधुकर नळ्यानं काय काम केले, रुपनूर सरांनी काय काम केले, समाजात पुढे मांडावं मत त्यांचं. जायचं, नमस्कार म्हणायचं, मतदान करा म्हणायचं. अहो पण समाजासाठी तुम्ही काय काम केलंय? काम पाहिजे की नाही? का उगाच उमेदवारी मिळवायचं आणि उभं राहायचं आणि मत द्या म्हणायचं? आपण प्रत्येक शाळा चित्रकला स्पर्धा घेतल्या त्या आपल्या पूर्ण बनाळे जिल्हा हा, जिल्हा परिषद मध्ये देवळात तुम्ही जावा, प्रत्येक देवळात सुविचार आहेत.
बनाळे जिल्हा परिषद.
त्यांनी काय काम केले गावासाठी? त्यांनी एक दिवस कुठे वेळा वायपट घालाय सांगा.
बर बर बर.
मग त्यांना का मतदान करायचं? हा.
मग तुम्ही लोकांना काय आवाहन करणार?
आम्ही लोकांना आवाहन करतोच की आमच्या पाठीमागं लागा तुम्ही, आमच्या पाठीमागं लागून तुम्ही आमच्याकडनं कामं करून घ्या. ते हा, मतदान तर करायचंच आहे की.
मतदान करून काम करून घ्या.
अहो का मतदान केल्याशिवाय कामं बी होत नाहीत. काम मतदान केल्यानंतर काम तर 100% आपण करणारच आहे त्यांचं. आपण मतदान न मिळवता, आपण कुठला नेता नसताना त्यांनी गावासाठी पूर्ण समाजासाठी काम केले.
बर.
त्यांचं काम भरपूर आहे, त्यामुळे जनता त्यांच्या पाठीमागे आहे. मला तर वाटते निवडून आल्यातच जमायत त्याने, त्यात काही शंका नाही.
बर, धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार दादा.
नमस्कार साहेब, नमस्कार.
बरं, आता सध्या जिल्हा परिषद पंचायत समितीचं निवडणुकीचं वातावरण तापलंय आणि मग गावातलेच तुमच्या दोन पंचायत समितीला आणि एक जिल्हा परिषदला उमेदवार आहे. तुम्हाला काय वाटतंय? जरा नाव सांगा पहिलं आपलं.
आमचं कसं आहे, माझं नाव अमित सोपान मारनोर आहे. मी सनमडीचा राहणार आहे इथलाच. आणि आजपर्यंत जेवढे यांनी कामं, यांच्या कामाचे धडाडे म्हणा, बऱ्यापैकी उपोषण केले त्याने. यशवंत घरकुलमधून 7 कोटी रुपये निधी आणला त्याने. जत तालुक्यात ते 263 घर मंजूर करून दिले याने. निधी यांचा 5 वर्ष थांबलेला, त्यांनी परत त्याला चालू करून हप्ता त्यांचा आता दुसरा हप्ता आला त्यांचा. मग यांचं बाकी उमेदवारांचं कुठलं काम असतं एखाद्या धडाडीचं बाबा त्यांच्या मागं असं लागण्यासारखं?
एक काम करणारा एक सक्षम उमेदवार म्हणून तुम्ही अशोक गोरड साहेबांना तुम्ही मदत करताय.
होय होय पाठिंबा आम्ही फुल आणि जेवढी ताकदीने आम्ही त्यांच्या मागे काम करायला लागलो सध्या.
तर तुम्ही आज त्यांच्या काम लोकांना काय आवाहन करणार?
आमचं जनतेला एवढंच आव्हान आहे, कामाचा नेता आणि कामासाठी सगळ्यांनी पाठिंबा द्यावा, आमची जनतेला आव्हान आहे एवढंच.
आता काय सध्या पंचायत समिती जिल्हा परिषदची निवडणूक लागली आहे आणि पहिलं जरा आपण नाव सांगा.
माझे नाव दत्तात्रय गणपती सलगर. आज सनमडी गावामध्ये बरेचसे कामं अशोक गोरड यांच्याकडून होत आहेत. लोकांना अजून ते काही समजून आलं नाही. आज इथं मारुती मंदिर आहे समोर, त्या मंदिराच्या मागं इथं एकदम घाण होतं. तर आम्ही अशोक गोरड, मी आणि अशोक गोरड आमच्या त्यावेळी आमचं बोलणं पण नव्हतं. तर तेव्हा अशोक गोरडांनी हे स्वतः झाडं लावून घेतलेले आहेत. म्हणजे गावासाठी एक चांगलं काम करतायत ते.
ते काम करणारा उमेदवार असल्यामुळं लोकांनी त्यांना साथ द्यावी असं तुम्हाला
हो, 100% लोकांनी साथ पाहिजे आणि येणाऱ्या काळामध्ये शिवसेना हा पक्ष जत तालुक्यामध्ये वाढणार आहे आणि लोकांना पण मी आवाहन करतो, तुम्ही फक्त शिवसेना गटाला सपोर्ट करा.